गुड मॉर्निंग, शुभप्रभात. Nidhi tours and Travels सर्वांचं हार्दिक स्वागत. मी मी आता आहे काठमांडू येथे आणि आता आम्ही निघालेलो आहोत पशुपतीनाथ मंदिर दर्शन घेण्यासाठी. चलो पशुपतीनाथ मंदिर. मी आता इथून मंदिरमध्ये प्रवेश करत आहोत. बाहेर गर्दी खूप वाटते मला वाटतं. शनिवार आहे आणि इथे शनिवारी लोकल हॉलिडे आहे. गर्दी खूप वाटते मला इथे. हे प्रवेश आहे, तिथे मला आता प्रवेश करायचा आहे, चप्पल बाहेर काढायची आहे. मी आता आतमध्ये प्रवेश केलेला आहे. हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे आणि मला वाटतं इथे खूपच गर्दी वाटते इथे मला. हे बघा, लाईन पण इकडे चालू आहे. इकडनं लाय एवढी लाईन लागलेली आहे आणि इकडे पण प्रवेशद्वाराजवळ पण खूप गर्दी वाटते मला. इथे लाईन चालू आहे आणि इकडनं पण लाईन चालू आहे. दोन लाईन चालू आहेत इकडे. आज खूप गर्दी वाटते इथे. बापरे, खूप गर्दी आहे. आता बाहेरूनच दर्शन घ्यायला लागलं असं वाटतंय. आता दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहे. खूप गर्दी होती. मुखदर्शन घेऊन मी फक्त बाहेर आलोय. आमच्या आता हे सर्व म्हणजे लाईनमध्ये उभे आहेत. मी इकडे बघा, भरपूर लाईन दिसते इथे आपल्याला.
तिकडे बघा, ती दोघं आलीत बघा.
हे बघा, हार माला घेऊन आले दर्शन घेण्यासाठी. हे बघा, इकडे लाईनमध्ये आहेत. किती वेळ झाला तुम्हाला लाईनमध्ये उभा राहून? किती वेळ झाला?
उभा राहून आम्हाला अर्धा तास झाला.
किती? अर्धा तास झाला.
अर्धा तास.
आता तुम्हाला एक दीड तास लागेल तुम्हाला दर्शनासाठी. ओके, आमचं दर्शन झालेलं आहे.
आणि खूप छान. निधी ट्रॅव्हल्सचा धन्यवाद.
ओके, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
एक नंबर Nidhi travels.
चला, दर्शन घ्या व्यवस्थित, आरामात या मस्तपैकी.
Okay, bye
लाईनमध्ये सर्व लोक दर्शन घेतात. चला, बाय बाय. चलो, या दर्शन घेऊन चलो.
bye bye bye.
हो, ओके ओके ओके. चलो, तर आमचं दर्शन झालेलं नाही, आता मी बाहेर निघत आहे. हे बाहेर निघायचं गेट आहे, तिथून आता बाहेर निघून चप्पल घेणार नाही, रूमवर जाणार. चलो, बाय बाय.
काय दादा येतो पण काय.